सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेले उजनी धरण मे अखेरीस वजा बावीस टक्क्यावरती पोहोचला असून पुढील आठ दिवसात वजा तीस टक्केपर्यंत जाण्याची शक्यता आहे सध्या उजनी मुख्य कालव्यातून एक हजार सातशे एकोणपन्नास क्युसेक विसर्ग सुरू आहे सोलापूर उजनी समांतर नवीन जलवाहिनी सुरू होणार असल्यानं तीन पाळ्यातून भीमा नदीत अठरा ते वीस टीएमसी पाणी सोडावं लागत होतं कधी कधी बावीस टीएमसी पाणी सोडावं लागत होतं या जलवाहिनीला तीन टीएमसी पाणी लागणार आहे यामुळं बारा टीएमसी पाण्याची बचत होणार आहे पुढील वर्षापासून जून जुलैपर्यंत शेतीला पाणी मिळू शकेल असा अंदाज उजनी धरण वरिष्ठ अभियंता रावसाहेब मोरे यांनी व्यक्त केलाय गतवर्षी नऊ जून दोन हजार चोवीस पासून दौंड येथील विसर्ग सुरू झाला होता पावसाळा लवकर सुरू झाल्यानं उजनी पाणलोक क्षेत्रात पडलेल्या मोसमी पावसामुळे उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढली होती यावर्षी देखील हवामान विभागानं मान्सून लवकर दाखल होणार असल्याचा अंदाज वर्तवल्यानं पाऊस सुरू झाल्यानंतरच उजनी धरण पाणलोक क्षेत्रात पाऊस झाल्यास उजनीची पाणी पातळी वाढण्यास मदत होणार औज बंदाराची पाणी साठवण क्षमता शून्य पॉईंट पंचवीस टीएमसी आहे परंतु हा बंधारा भरून घेण्यासाठी उजनीतून भीमा नदीत चार टीएमसी पाणी सोडलं जात, आता औज मधून फारसा पाणी उपसा करण्याची गरज भासणार नाही महाराष्ट्र माझा न्यूज पंढरपूर